ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून महाराष्ट्रातील लोकसभेचे भाजपचे वीस उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय जनता पक्षाने अखेर लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील वीस जागांसाठी उमेदवार जाहीर केलेले आहेत. यामध्ये नंदुरबार येथून डॉक्टर हिना विजयकुमार गावित, तर धुळे येथून डॉक्टर सुभाष रामराव भामरे, जळगाव येथून श्रीमती स्मिता वाघ, रावेर येथून श्रीमती रक्षा निखिल खडसे, अकोला येथून अनुप धोत्रे, वर्धा येथून रामदास चंद्रभानजी तडस, नागपूर येथून नितीन जयराम गडकरी, चंद्रपूर येथून सुधीर मुनगंटीवार, नांदेड येथून प्रतापराव पाटील चिखलीकर, जालना रावसाहेब दादाराव दानवे, दिंडोरी डॉक्टर भारती प्रवीण पराव पवार, भिवंडी कपिल मोरेश्वर पाटील, मुंबई उत्तर पियुष गोयल, मुंबई उत्तर पूर्व मिहीर कोटेचा, पुणे मुरलीधर मोहोळ, अहमदनगर डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील, बीड श्रीमती पंकजा मुंडे, लातूर सुधाकर तुकाराम शृंगारे, माढा रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर, सांगली संजय काका पाटील अशा एकूण वीस उमेदवारांची यादी भारतीय जनता पक्षाने जाहीर केलेली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी बीडमधून भाजपने उमेदवार बदलला असून या ठिकाणी पंकजा मुंडे यांना संधी दिलेली असून त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. यामुळे भाजपच्या या यादीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.